एच आर एस नंबर प्लेटची सक्ती रद्द करण्यात यावी अशी मागणी संभाजी आरमारच्या वतीने करण्यात आली आहे.
एक एप्रिल दोन हजार एकोणीस पूर्वीच्या वाहनांना H S R P number plate बसवण्याचा निर्णय परिवहन विभागाने घेतला असून हा निर्णय त्वरित रद्द करावा आणि वाहनधारकांची लूट थांबवावी अशी मागणी संभाजी आरमार संघटनेच्या वतीने निवेदनाद्वारे सोलापूर प्रादेशिक परिवहन अधिकाऱ्यांकडे करण्यात आली. जुन्या वाहनांना अशा प्रकारे H S R P number plate बसवणे सक्तीचे केलेले आहे, हे चुकीचे असून राज्यातील जनतेला हा निर्णय मान्य नसल्याची जनभावना असल्याचं यावेळी सांगण्यात आलं.
महाराष्ट्र शासनाने H S R P number plate म्हणजे high security registration number plate बसवण्याची सक्ती सर्व वाहनधारकांना केली आहे. एक एप्रिल एकोणीस दोन हजार एकोणीस पूर्वीच्या सगळ्या वाहनांनी अशी नंबर प्लेट बसवणं सक्तीचं करण्याचा कायदा किंवा नियम राज्य परिवहन विभागाने घेतलेला आहे. आणि विशेष म्हणजे या नंबर प्लेटच्या किमती अन्य राज्यापेक्षा दुप्पट तिपटीने जास्त आहेत. टू व्हीलरला साडेचारशे रुपये महाराष्ट्र राज्यामध्ये मोजावे लागणारे, तर तीच नंबर प्लेट गुजरातमध्ये एकशे साठ रुपयांना मिळत आहे. अशीच अवस्था चारचाकी आणि अवजड वाहनांसाठी देखील आहे. या निर्णयामुळं राज्यातील जनतेमध्ये असंतोष आहे व राज्यातील वाहन चालकांचा असा ठाम जनभावना तयार झालेली आहे की राज्य सरकारकडून किंवा परिवहन विभागाकडून जनतेची ही लूट करण्याचा प्रकार सुरू आहे. संभाजी आरमारनं याच्या विरोधात आवाज उठवलेला आहे आणि प्रादेशिक परिवहन अधिकाऱ्यांना आम्ही निवेदनाच्या माध्यमातून जनभावना लक्षात आणून दिली आहे की सुरक्षेच्या कारणास्तव जरी तुम्ही या नंबर प्लेट बसवणं सक्तीचं करत असाल तर या नंबर प्लेटचे दर वाजवी असावेत, सर्वसामान्य वाहनधारकांना ते परवडणारे असावेत.
या निर्णयामुळे जनतेला आर्थिक भुर्दंड बसत असून तो अन्यायकारक आहे. त्यामुळे त्वरित ही लूट थांबवण्याची आग्रही मागणी यावेळी संभाजी आरमार संघटनेच्या वतीने करण्यात आली.